अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का बाळांनो? आज आपण आहे ना हलका फुलका झटपट रा नाश्ता बनवणार आहे. त्याच्यासोबत खायला ना छान चटणी पण बनवणार आहेत आपण. चला मग आता आपण अजिबात उशीर नाही करताना पटकन रेसिपीला सुरुवात करू. नाश्ता बनवायला ना मी एक वाटी रवा घेतलाय. आता हे रवा आहे ना ह्या भांड्यात घालू. याच्यामध्ये ना अर्धी वाटी दही घालू. दही आहे ना लय आंबट नाही घ्यायचं, चांगलं ताजं ताजंच दही घ्यायचं. दही ऐवजी ना तुम्ही ताक जरी घेतलं ना तरी चालेल. याच्यामध्ये ना थोडं चवीप्रमाणे मीठ घालू. ज्या वाटीने रवा घेतला होता ना त्याच वाटीने एक वाटी पाणी घालू. आता या पळीने आहे ना हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ. बघा किती भारी झालंय आपलं मिश्रण. आणि लई घट्ट बी नाही बनवायचं आणि लई पातळ नाही बनवायचं, असंच बनवायचं. आता ही मिश्रण आहे ना पंधरा मिनिटं झाकून ठेवू, मग चांगलं भिजल्या जाईल. उत्तप्प्यामध्ये घालायला ना मी काही भाज्या घेतल्या. कांदा घेतलाय, टमाटर घेतलंय, गाजर घेतलंय, ही शिमला मिरची घेतली, याच्यात हिरवी मिरची घेतली. ह्या वाटीत आहे ना थोडी कोथिंबीर आणि कढीपत्ता बारीक कापून घेतलाय. या ठिकाणी आहे ना भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तुम्हाला आवडत असलं ना तर उत्तप्प्यामध्ये कांद्याची पात, मसरू, कोबी घालू शकतात. आणि एक आहे ना लक्षात ठेवायचं, बारीक कापून घालायचं त्याच्यामध्ये. आता माझ्या घरी ज्या ज्या भाज्या होत्या ना ते त्या घातल्या. आता चला आपण चटणी बनवूया. आता या मिक्सरच्या भांड्यात आहे ना कोथिंबीर घालू, दोन तीन हिरव्या मिरच्या घालू, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं का अद्रक घालू, थोडं मीठ, एक चमचा जिरे, थोडा कढीपत्ता घालू, एक चमचा आहे ना दही घालू. आता वाटायला आहे ना याला थोडंसं पाणी घालून वाटून घेऊ याला. बघा किती मस्त झाली आपली चटणी. आपली चटणी तयार आहे बाळांनो, आणि पंधरा मिनिटं बी झाली. आता या पिठावरलं झाकण काढू. पंधरा मिनिटं आहे ना छान भिजलंय आपलं मिश्रण.
रव्यातलं पाणी पण छान सोसून घेतलंय. आता या पळीमध्ये ना थोडं पाणी घेतलंय, ते या मिश्रण मध्ये घालू, थोडं घट्ट झालंय ना. आता पुन्हा एकदा चांगला हलवून घेऊ याला. बघा आता ही मिश्रण सगळं तव्यावर पसरलं जाईल ना असं बनलंय. तुमचा रवा जाडसर असला ना तर पाणी थोडं जादा घाला. किती पाणी घालायचं हे रव्यावर अवलंबून आहे. तुमचा रवा कसा आहे त्याच्यानुसार पाणी घालायचं. पाणी आहे ना तुम्ही तुमच्या मनाने घालायचं, पण आपला उत्तापा आहे ना तव्यावर पसरला गेला पाहिजे, कारण ती महत्वाचं आहे ना. आता मी ना गॅसवर नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतलाय. आता याला ब्रशने थोडं तेल लावू. तुम्ही आहे ना तेल, तूप, बटर काही पण लावू शकतात. आता ही मिश्रण आहे ना पळीनी तव्याच्या मध्यभागी घालू. पहा मिश्रण कसं आपाप पसरत आहे. आणि जास्त मोठे बी नाही बनवायचे, आपल्या प्लेटच्या मापचे बनवायचे. त्याच्यावर कांदा घालू, गाजर घालू, आता ही शिमला मिरची घालू, हिरवी मिरची घालू, आता ही टमाटर घालू, शेवटी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालू. आता या भाज्या घातल्यात ना उलटण्याने अशा दाबून घेते. उलटण्याने दाबलं ना मग या भाज्या व्यवस्थित चिटकून बसतात अशा. चला आता या उत्ताप्याच्या कडाने आहे ना थोडं असं तेल सोडू. खालच्या बाजूनी दोन तीन मिनिट भाजून घेऊन मग पलटी करू. आता याला पलटी करू. एक दोन मिनिटं खालच्या बाजून भाजलं ना मग याला पुन्हा पलटी करू. चला आता याला पलटी करू. बघा ना किती छान झालाय बाळांनो आपला उत्ताप्पा. आता उत्ताप्पा काढून घेऊ. ह्याच उत्ताप्यासारखा आहे ना दुसरा उत्ताप्पा बनवून घेऊ. दुसरा पण उत्ताप्पा आपण काढून घेऊ. चला आता हा पण उत्ताप्पा काढून घेऊ. मग बाळांनो आवडला ना तुम्हाला आजीचा झटपट नाश्ता? या बाळांनो rava uttapam चटणी खायला. चला बाळांनो तुम्हाला आहे ना थोडं मी खाऊन दाखवते.
काय मस्त झालाय, खूप चवदार झालाय. आणि चटणी पण एकच नंबर झाली बर का, खूप छान झाली चटणी बी. तुम्हाला आवडला का बाळांनो माझा नाश्ता? चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर पण करा. आणि माझ्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबायला विसरू नका. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजी सारखा आहे ना ह्यो नाश्ता बनवून खा. बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. आता कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा आणि कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की नक्की सांगा बर का. चला आता आपण भेटू पुढच्या रेसिपीला.